पक्ष मजबूतीकरण आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या उद्देशाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी विदर्भाचा दौरा काढलेला आहे. या दौऱ्यादरम्यान BULDHANA जिल्ह्यात शेगाव येथे आल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना एकेरी शब्दात बोलत त्यांच्यावर घाणघात केला. ज्याप्रमाणे पंढरपूरच्या निवडणुकीत बड्या नेत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दुकानदारी बंद झाली, तशाच प्रकारची दुकानदारी BULDHANA जिल्ह्यात बंद करायला काहीच वेळ लागत नाही. शिवाय इतर एकच दुकान आहे ना, कधीही बंद करू शकतो, असं वक्तव्य करून त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये वादळ निर्माण केलं आहे.
आपण पाहिलं, राष्ट्रवादीनं तिथं अजित पवार बसला, जयंत पाटील बसले, राष्ट्रवादीचे सगळे महान नेते बसले, तरी तिथं ते हरले. तर आज राष्ट्रवादीचं तिकीट घेऊनही पश्चिम महाराष्ट्र, पंढरपूरची सीट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली सीट आहे, तिथं याची दुकान बंद होते, तर विदर्भात दुकान बंद व्हायला लागते किती? एकच तर दुकान आहे की नाही बुलढाण्यात?
तर दुसरीकडे राष्ट्रवादी पक्षाचे बुलढाणाचे दुकान बंद करायला वेळच किती लागतो यावर राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस व जळगाव जामोद विधानसभा नेते प्रसन्नजित पाटील यांनी नानांना सडेतोड उत्तर देत काँग्रेस पक्षावर आणि स्थानिक नेत्यांवर जोरदार घणाघात केला.
नानाभाऊंनी आज शेगावला जे स्टेटमेंट दिलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. एका जबाबदार पक्षाच्या अध्यक्षांनी जसं भाजपची सुपारी घेतल्यासारखं बोलणं हे मनाला वेदना देणार आहे.
हम कहाँ खेलते हैं? कैसे खेलेंगे? जैसे ही घर पहुंचे 1 तारीख को शाम को आ गया रिजल्ट।
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय शिवसेना, काँग्रेस, शिवसेना या तिघांचं संयुक्त सरकार आहे
तुरंत साला इधर उधर छात्र लोग हंगामा करने लगा कि ये कुछ तो तुम लोग ये किया है, धांधली किया है, हर एक रूम में सब कोई पास कैसे हो गया?
आणि त्यांनी आव्हान दिलं, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंढरपूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हरला, तिथं त्यांचं दुकान बंद झालं.
तो फिर अरे लेकिन एक बात बोले, जैसे स्टूडेंट लोग का आदत भी अच्छा नहीं है यार। अब देखो भाई, कंपटीशन ज़्यादा था, सीट कम था, कट ऑफ थोड़ा ज़्यादा गया।
विदर्भातलं एकमेव दुकान जे BULDHANA जिल्ह्याचं आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे प्रतिनिधित्व करतायत ते देखील बंद पडायला वेळ लागणार नाही.
अब मतलब जिसका नहीं नहीं हुआ है सब बोल रहे हैं नहीं रद्द करो, कैंसिल करो। ये क्या मतलब हुआ यार?
हे अत्यंत खेदजनक, दुर्दैवी आणि चुकीचं स्टेटमेंट आहे.
बार बार एक तो जेपीएससी का नाम खराब है, ऊपर से बार बार कैंसिल करते रहेगा।
या संदर्भात नानाभाऊंना मी सांगू इच्छितो,
हम मान रहे हैं कि हाँ, हम मान रहे हैं कि वो एक दो ये में हुआ है, उसको जांच होना चाहिए, पर कैसे ठीक करेगा?
7 पिढ्या जरी जन्माला आल्या तर हे दुकान तुमच्याच्यानं बंद पडणार नाही.
मान लो जो जो जिसका इसका हुआ है, उन लोग को क्या फिर से बैठा के एग्जाम लेगा
उलट पक्षी हे विदर्भामध्ये
ना? क्या करेगा, कैसे करेगा?
तुमची इच्छा असेल तर हे दुकान वाढल्याशिवाय राहणार नाही.
या सर्व घडामोडीत शेगाव शहराचे नवीनच अध्यक्ष झालेले किरण देशमुख यांना आता येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत चांगलीच तारेवरची कसरत करावी लागेल, हे मात्र निश्चित झाले आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, BULDHANA.